पाहू शकता तुम्ही, ही झाडे आमच्या रानाच्या भोवतानी झाडे लावलेली आहेत आंब्याची, तरी पण याला लावून 3 महिने झाले. बघा, फुटवा काढते. पपई झाड आहे, पपई झाडाला पण आता आहे नाही एक 8 महिने झाल्यात. पपई पाहू शकताय तुम्ही. हे पाहू शकताय झाड 2 वर्षाचे आहे, याला पहिलेच फळ आहे हे. तरी पण 8 आंबे लागले त्याला, पाहू शकताय तुम्ही. अशी टोटल 5 झाडं आहेत पपईचे आमच्या रानाभोवती. हे एक मोठे आंब्याचं झाड आहे आणि त्याच्याबरोबरच जांभळाचं पण झाड आहे. जांभळाच्या झाडाला पण 5 वर्ष झाले, याला पण पहिले फळ लागले. तुम्ही पाहू शकताय कुठे तर कुठेतरी थोडे थोडे जांभळे लागत आहेत, तरी पण अजून 2 वर्ष जातील याला चांगले भरभरून जांभळे लागण्यासाठी. हे आता ठिबक सोडवायचं आहे इथले, तरी पण थोडीफार सोडवली आहे, वरती घेतली. आता हे पूर्णपणे सोडवून अशी अशी वरती घेऊन मग यामध्ये ही पाईप काढावी लागणार. ही सबलाईनची पाईप आहे, हे बाहेर काढावी लागणार, कारण नाहीतर परत ट्रॅक्टरने ही फुटेल. पाहू शकताय ऊस.